आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाचा एक खास पदार्थ बनवणार आहोत, जो तुम्ही एकदा बनवला तर तुम्ही दरवेळी बनवून खाल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेला आहे आणि ओल्या नारळाचा एक वाटी किस घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये एक वाटी रवा घातलेला आहे. त्यानंतर जे दूध आहे ते आपण यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं दूध आपण साईडला ठेवलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण 5 ते 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवून देणार आहोत. 5 ते 10 मिनिटे आपण हे दूध रव्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे, जेणेकरून रवा आणि दूध छान मुरलं जाईल. तर इथे 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जे दूध आहे त्या रव्यामध्ये छान मुरलं गेलेलं आहे आणि रवासुद्धा छान असा फुगलेला आहे. आता आपण यामध्ये आणखीन इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. सर्वप्रथम आपण यामध्ये अर्धी बाऊल पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे ओल्या नारळाचा किस घालणार आहोत. आता हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स करण्यासाठी आपण दुधाचा वापर करणार आहोत. जे दूध आपण सुरुवातीला थोडंसं साईडला ठेवलेलं ते दूध आता आपण यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करणार आहोत. तर इथे दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. दुधामुळे खूप छान टेस्ट येते आणि हा पदार्थ खायलासुद्धा खूप भारी लागतो. तर आता हे सर्व छान मिक्स झालेले आहे. तर याचं जे बॅटर आहे ते आपण थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं आहे. फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण हे 5 मिनिटासाठी रेस्टला ठेवणार आहोत आणि 5 मिनिटानंतर आपण या बॅटरमध्ये गरजेनुसार पाणी किंवा दूध ॲड करून आपण पुन्हा ते छान मिक्स करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता जे बॅटर आहे ते पूर्ण छान फुललेलं आहे. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता छान जे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये मिक्स केलेले ते सर्व यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता पॅनवरती आपण थोडंसं तूप घातलेलं आहे आणि एक पळीभर आपण यामध्ये बॅटर घेणार आहोत. तर एकसारखे बनवण्यासाठी तुम्ही एकाच प्रमाणाचा यूज करावा. त्यासाठी आपण इथे छोटीशी पळी घेतलेली आहे आणि पळी भरून मिश्रण आपण तव्यावरती अशा पद्धतीने स्प्रेड केलेलं आहे. आपल्याला या हाताने पसरवायचं नाही आहे किंवा चमच्याने सुद्धा स्प्रेड करायचं नाही आहे. अशा पद्धतीने टाकल्यानंतर आपण ते दोन्ही बाजूंनी घेतलेले आहे आणि खूप छान असे खायला खूपच भारी लागणारे आपले हे ओल्या नारळाचे डोसे तुम्ही याला म्हणू शकता. तर हे आपले तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा या नारळी पौर्णिमेला हा खास पदार्थ नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.